परतवाडा स्थित गजानन यात्रा कंपनीच्या माध्यमातून प्रयागराजमध्ये गेलो तर बापरे, गर्दी आहे का काय बाबा, अरे भयानकच परिस्थिती. तर शेवटी काय झालं की काही थोडेसे दोन तीन आपले जे कार्यक्रम आहे पुढचे रद्द करून या लागलं, कारण अंदर कोणत्याच प्रकारचा प्रवेश नव्हता. पण या ठिकाणी तुम्ही पाहिलं, आमचे मित्र आहेत एक निखिल दादा, कुणाल, त्याचं नाव कुणाल आहे, निखिल आहे, हे या ठिकाणी आहेत. याशिवाय आणखीन एक सोयरे आहेत शिरसगावचे, हे शिरसगावचे सोयरे या ठिकाणी आहेत. तर हे सर्वजण आहेत सोबत. तिकडे अंदर जर गेले आमचे गिरीश भाऊ आहेत. पण या ठिकाणी सध्या एक स्वयंपाक सध्या बनवून चालू आहे. आता स्वयंपाक, भूक लागते ना बाबा. अरे राजू, वज्जर वाक्य झाले हो लोकांचे खाया प्यायचे. पण या गजानन यात्रा कंपनी एक गोष्ट मला जराशी पटली, ते म्हणजे आज सकाळपासून जेवलो नाही, कारण सकाळी 6:30 वाजतापासूनच, म्हणजे 2 वाजतापासूनच लोक दर्शनासाठी गेले होते. पण आज सध्या आता हे स्वयंपाक करत आहेत. पाहू स्वयंपाकात काय बनवतात, पाहू कोण्या पद्धतीचं हे कार्यक्रम आहे तर.
आपण ना यांना पनीरची भाजी सांगितलेली आहे, वराडी भाजी आहेत.
हा.
तर आपल्याला आज वराडी भाजी खायची आहे पनीरची.
हा.
तर आज ते आपल्यासाठी पनीर बनवतात स्पेशल.
हा.
कोणता? गावरान पनीर.
पनीर. हा.
तर ते आता काम चालू आहे त्यांचं वालं, तुम्ही बघू शकता इकडे.
ते आपण ते दाखवूनच देऊ त्याचं आहे आता. पण आणखी तुम्ही जर पाहत असाल तर सध्या आता हे पनीरची भाजी या ठिकाणी बनवून चालू आहे. पनीरच्या भाजीसाठी आणि स्वयंपाकाची कोणती कोणती टीम आहे त्याची आपण गाठभेट घेणार आहोत. मतलब हो. त्यासाठी गजानन यात्रा कंपनीच्या माध्यमातून स्पेशल अशी टीम आहे आणि याचे धुरकरी जे आहेत ते आमचे महादेव भाऊ आहेत. महादेव भाऊ, कायची भाजी आहे आज?
पनीर.
पनीरची.
पनीर.
काजू पनीर. पनीरची भाजी आहे. इकडच्या बाजूनं हे भाऊ आहेत. भाऊ, काय कापून आले हो?
संभार.
संभार. तिकडच्या बाजून लाल लाल काय आणलं राजू? गुरुवार दिवस आहे ना तो. अरे बीट आहे काय? मला वाटलं दुसरं मीठ आहे काय. तर त्या तिकडे याशिवाय या ठिकाणी हे जे आहेत, हे बा, हे पोया करणारे एक्सपर्ट लोक आहेत. हे बा, एकदम बढिया असे पोळ्या करतात. आणि सध्या हे याचा पोळ्या करायचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. अरे बापरे, काय राजू, हा माणूस गोलगुटू पोळी लाटतो हो. या माणसाच्या पोळ्या पाहिले की माणसाची छाती भरून यायची आहे. आणि हा माणूस आहे, पाहो एखादी पोरगी गिरगी असेल तर स्वयंपाक गिपाक येते पोराले. हा बा, सांगा बरं तुमचं काय म्हणणं आहे, नाव सांगा.
निखिल आहे, निखिल अशोकराव टिंगणे.
टिंगणे. काय झालं का नाही, योग आला का नाही तुमचा?
नाही, याच असता अजून.
स्वयंपाक गिपाक येते का तुम्हाला?
सब्बर येते आपल्याला.
टिंगणे म्हणजे तुम्ही पानतांडावाले आहे?
हा.
अरे भारी समाजचा माणूस आहे राजू. मी समाजचा उल्लेख यासाठी करतो की बा एखाद्यानं म्हटलं पोरी स्वयंपाक येत नाही तर तेले हे बा, हे बा, हे या बाजूनं हा दादा या ठिकाणी लाट्या करून आला. आणि हा माणूस स्पेशल भाजी करणारा आमचा स्पेशल माणूस आहे गजानन, आपले गजाननराव आहेत कुराळे. कायची भाजी आहे आज?
दाल तडका आहे दादा.
दाल तडका, दाल फ्राय, आणखीन पनीर.
पालक पनीर मसाला.
पनीर मसाला. तुम्हाला भाजी गिजीत भरली चांगलीच राजू?
आता करतो बा.
लग्न गिग्न झालं का नाही?
लग्न व्हायचंच आहे दादा.
अरे पाहो राजू बाबा, या माणसाला राजू, या माणसाचं लग्नही राहिलं आहे. आणि भाजी <clears throat> पा, त्या माणसाला पोह्या येतात, या माणसाला भाजी येते दादा.
हा, बोला दादा.
पूर्ण नाव सांगा.
गजानन किसनराव कुराडे.
मामकुळ कोणतं येते?
मामकुळ लाडखेड.
हा.
लाडखेड, लाडखेड.
लालखेडचे कोण आहेत? लाळ?
नाही, नामदेवराव तीर दुधे.
दुधे. हां, नामदेवराव दुधे, लालखेडचे इथं मामकुळे आहे. एखादी जर पोरगी असेल जिले स्वयंपाक येत नाही, तर हे दोन चेहरे या ठिकाणी आहेत. आणि हे आमचे सर्व सवंगडी. काही नाराजगी गिराजगी होती, पण ते सारं सॉल्व झालं आणि प्रत्येकजण यात्रा कंपनीत आनंदाने. काका थोडासा गंधार आहे, तर या ठिकाणी लाईट देऊन आले. हे सर्व टीम या ठिकाणी आहे आणि हा एक वेगळा आनंद सध्या या ठिकाणी आहे. काही मंडळी आमचे उपाध्याय सर आहेत. उपाध्याय सर स्पेशल नाशिकहून जॉईन झाले होते. उपाध्याय सर आहेत. सर, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
काय बहुत नाराजगी होती, दूर झाली. <clears throat> काय म्हणते, बरा आला आनंद जेमतेम. हे सर्व मंडळी या ठिकाणी बसली आहे आणि हा एक वेगळा आनंद आज यात्रा कंपनीच्या माध्यमातून मी सर्वले देऊन राहिलो. आणि सर्व लोक या ठिकाणी जे आहेत, हे सर्व या ठिकाणी जे आहेत, ह्या भोजनाचा आनंद घेऊन राहिले आहे, म्हणजे भोजन बनवायचा आनंद घेऊन राहिले आहे. हात दाखवा जरा, हा चेहरा पाहून घ्या. गोरा पान पोरगा आहे हो राजे हो, पहा बरं पोरगी येशील तर.
गणगण गणात बोते.
याशिवाय या ठिकाणी आता भोजन करायसाठी गाडी थांबली. काही ज्या आमच्या माता भगिनी आहेत, त्या आता बाया बसल्या आहेत चर्चा करत. ह्या पहा, ह्या ताई आहेत, ह्या दोघी बहिणीच आहेत बरं. ह्या पहा, ह्या बसल्या आणि अंदर तुम्हाला गाडी दाखवतो. हे सर्व गाडीची व्यवस्था आहे. आमचे भाऊ दिलीप भाऊ या ठिकाणी अगरबत्ती सध्या लावून राहिले. आपली संस्कृती आहे ते दिलीप भाऊ अगरबत्ती लावून राहिले. आणि हे लक्झरी आहे. ह्या ताई आहेत आमच्या. ह्या ताईची तब्येत थोडीशी बयकली असल्याच्यानं ताई हे झाल्या आहेत. हे सर आहेत, ज्योत्स्ना मॅडम आहेत, आमच्या माधुरी ताई आहेत. काय म्हणते तब्येत ताई, आता जमलं काय?
हो, बरोबर ना.
बरं. आणि हे सर्व या ठिकाणी जे आहेत, हे सर्वजण एसटीत सध्या, म्हणजे एसटीने लक्झरी आहे, या लक्झरीत सध्या आता भोजन बनण्याची वाट पाहून राहिले आहे आणि हा वेगळा आनंद सध्या यात येत आहे.